मंडळी कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा, मस्त खा, स्वस्त राहा. चला आता नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. प्रेस करा. नवीन व्हिडिओ कोण पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. बोल बाळा, धन्यवाद बोल. इकडे इकडे बघून बोल. बोल हा, मोठ्यान बोल की घरात केवढा मोठ्यान बोलतो. मोठ्यान बोल.
धन्यवाद.
हम्म. हम्म, बोला धन्यवाद. हम्म. <laughs> हे बघा, आता मी ना तुम्हाला एक कापून दाखवणार आहे. हे बघा, चपातीचा उलटा वडापाव. हे बघा, किती छान झालेलं आहे. अशा प्रकारे ना जरूर बनवून पहा. कॉर्न कॉर्न चपातीचा उलटा वडापाव, कॉर्न चपातीचा रोल. हे बघा, माझ्याकडे ना ह्या शिळ्या चपात्या आहेत दोन आणि ह्या अडीच. तर ह्याचा ना आपण रोल बनवणार आहोत. शिळ्या चपातीची काय रेसिपी बनवायची म्हणून मी हे बघा, एक कोथिंबीर चिरून घेतलेले एक वाटी, एक कांदा आहे आणि हे दोन बटाटे उकडून घेतलेले. हे एक मिर एक चमचा लाल मिरची पावडर आहे, एक टोमॅटो केचप आहे, हा अर्धा चमचा चाट मसाला आहे आणि हे मके आहेत ना त्याला मी मीठ टाकून भाजून घेतलेले. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तर प्रथम ना हे मक्याचे दाणे आहेत ना आपण ह्याच्यात टाकून घेऊया आणि हे सर्व साहित्य आहे ना हे पण आपण टाकून घेऊया. हा चिरलेला कांदा पण आपण ह्याच्यातच टाकून घेऊया आणि कोथिंबीर.
आता काय करायचं, हा चाट मसाला आहे ना, हा चाट मसाला आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि हे एक चमचा मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि हे बघा, हे चवीपुरतं मीठ. आता काय करायचं, हे सर्व साहित्य ना आपण एकत्र करणार आहोत. हे मी ना आता हातानेच करणार आहे मिक्स. हाताने ना जरा चांगलं व्यवस्थित मिक्स होतं. बघा, हे असं जर मुलांना करून दिलं ना, कधीच तुमच्या चपात्या शिळ्या राहणार नाही आणि हे सर्व आवडीने खातील मुलं. हे बघा, आता ना आपलं सर्व झालेलं आहे मिक्स करून. तर ह्याला ना आता आपण साईडला ठेवणार आहोत. हे बघा, हे मी ना दीड वाटी बघा दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. आता काय करायचं, हा ओवा आहे ना, हा ओवा जरा हातावर चोळून टाकायचा. त्याने काय होतं माहितीये, त्याचा ह्याचा ना स्वाद आहे ना चांगला उतरतो. असं चांगलं चोळून ह्याच्यात टाकायचं. मीठ टाकलं चवीपुरतं आणि पाव चमचा हळद. हे सर्व टाकून ना आपण त्याचा घोळ बनवणार आहोत. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा घोळ बनवून घ्यायचा. हे ना आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचे आणि जास्त घट्टही नाही बनवायचे.
सगळ्यांना ह्याच्यातल्या गाठी ना मोडून घ्यायच्या. आणि आता हे ना जरा साईडला ठेवून देऊया. आता काय करायचं, आता ही चपाती आहे ना, शिळी चपाती ही घेतली आणि ह्याच्यावरनं आपण टोमॅटो केचप लावणार आहोत. जरा चांगलं पसरून लावायचं. हे बघा, आता आपला हे ना टोमॅटो केचप लावून झालेलं आहे. आता काय करायचं, ही भाजी आहे ना, ही बघा, ही भाजी बनवलेली, त्याचं ना स्टफिंग ठेवायचं त्याच्यावर आणि हे पूर्ण चपातीवर पसरून घ्यायचं. आणि आता ह्याचा ना आपण रोल बनवून घेणार आहोत. आता ना हे बघा, हे पूर्ण झालेलं आहे. आता ह्याला ना आपण रोल बनवून घेणार आहोत ह्याचा.
असं रोल करून आपण हे साईडला करून ठेवून देणार आहे. बाकीचे पण आपण असेच रोल बनवून घेणार आहोत. ही मुलांना खायचंय म्हणून मी जरा जास्त टोमॅटो केचप लावलाय. स्टफिंग जरा दाबून दाबून भरायचं. बघा आता ना आपलं हे सगळं स्टफिंग झालेलं आहे भरून. तिथे झालं नाही तिथे थोडं थोडं टाकायचं. हे बघा, शाळेच्या डब्याला पण तुम्ही ना हे देऊ शकता. आता हे पण आपण साईडला ठेवूया. आता आपण ना ह्याला कट करून घेऊया.
आता ह्याला आपण तळून घेणार आहोत. हे बघा, आता काय करायचं, हा गोळा आहे ना बनवलेला, याच्यामध्ये हे डीप फ्राय करायचं, डीप करायचं. आणि आता आपण हे तेल पण तापायला ठेवलेलं आहे. हे असंच सर्व आपण तळून घेणार आहोत. आता या रेसिपीला तुम्ही काय म्हणाल, हे शिळ्या चपातीचं हे शिळ्या चपातीचा रोल. जास्त तेल नाही टाकले मी, कमी तेलात तळून घेणार आहे. पण ना ह्याला चार बाजूने असं फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, आता ना हे सर्व आपण काढून घेणार आहे. किती छान झालंय.
तेव्हा अशा प्रकारे ना कोणी शिळ्या चपात्या अशा फेकून देणार नाही. बघा आपली ना रेसिपी झालेली आहे. बघा कोण म्हणेल काय शिळ्या चपातीचा आहे. हा हे बघा, तुम्ही काय म्हणाले या रेसिपीला? हा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशा प्रकारे जरूर बनवून पहा. आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. नवीन व्हिडिओ कोण पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. बोल बाळा, धन्यवाद बोल. इकडे इकडे बघून बोल. बोल हा, मोठ्यान बोल की घरात केवढा मोठ्यान बोलतो, मोठ्यान बोल.
धन्यवाद.
हम्म हम्म बोला धन्यवाद. हम्म <laughs> हे बघा आता मी ना तुम्हाला एक कापून दाखवणार आहे. हे बघा चपातीचा उलटा वडापाव. हे बघा किती छान झालेलं आहे. अशा प्रकारे ना जरूर बनवून पहा. कॉर्न कॉर्न चपातीचा उलटा वडापाव, कॉर्न चपातीचा रोल.